हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे राणी तुपे. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये छोट्याशा बेबीचं नामकरण आहे. तर ही ती छोटीशी परी आहे जिचं आज नाव ठेवण्याचा कार्यक्रम आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की आमच्याकडची कशी पद्धत आहे नाव ठेवण्याची. तर हे माझ्या मामी आहेत आणि ते हाय करत आहेत. तर व्हिडिओ आता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
हा ना, छाया. नाही, कविता धर.
बस का?
पानं, पानं म्हणते, दिसतंय का? ये वरती, वरच्या पायरीवर.
म्हणजे तुला हाईट तरी पण पाहिजे का व्हिडिओ काढायला?
आयानो बयानो गागंगाई, आयानो बयानो गागंगाई, लाडकीला माझ्या झोका द्या ना बाई, सोनुलीला माझ्या झोका द्या ना बाई. सपकाळ घराण्यात जन्म झाला नवा, सपकाळ घराण्यात जन्म झाला नवा. दीपलेत चंद्र सूर्य पाहुनी ताना,
दीपलेत चंद्र सूर्य पाहुनी ताना.
आवडीन ना मांडीवर घेऊन बसा आत्याबाई, मांडीवर घेऊन बसा आत्याबाई,
लाडकीला माझ्या झोका द्या ना बाई,
बाई, मांडीवर घेऊन बसा आत्याबाई, लाडकीला माझ्या झोका द्या ना बाई, सोनुलीला माझ्या झोका द्या ना बाई. आत्या ग मावशा पुया किती ग चांगल्या, आत्या ग मावशा पुया किती ग चांगल्या. कोणी आणले कपडे, कोणी आणले बिंदल्या, कोणी आणले कपडे, कोणी आणले बिंदल्या. आणलेली वस्तू घालून पायी, आणलेली वस्तू घालून पायी. लाडकीला माझ्या झोका द्या ना बाई. सोनुलीला माझ्या झोका द्या ना बाई. आयानो बयानो तुम्ही गान का ग गाईना?
रेशमाची दोरी.
हलवू लागली ग आज माझ्या दारी.
हलवू लागली ग आज माझ्या दारी.
मांडीवर घेऊन बसा आत्याबाई.
मांडीवर घेऊन बसा आत्याबाई.
लाडकीला माझ्या
झोका द्या ना बाई. सोनुलीला माझ्या झोका द्या ना बाई.
आत्या ग मावशा पुया किती ग चांगल्या.
आत्या ग मावशा पुया किती ग चांगल्या.
कोणी आणले कपडे,
कोणी आणले कपडे, कोणी आणले बिंदल्या.
आणलेली वस्तू घालून पायी.
आणलेली वस्तू घालून पायी.
लाडकीला माझ्या झोका द्या ना बाई.
सोनुलीला माझ्या झोका द्या ना बाई.
आयानो बयानो
नाव भीमाईच्या बाळाचं ठेवायचं हाय. नाव भीमाईच्या बाळाचं ठेवायचं हाय.
गावा गावाच्या निघाल्या बया, मोलाचा वेळ नका घालवू वाया.
गावा गावाच्या निघाल्या बया, मोलाचा वेळ नका घालवू वाया.
जाण्या येण्याला पैसा लागत नाही.
जाण्या येण्याला पैसा लागत नाही. नाव भीमाईच्या बाळाचं ठेवायचं हाय. नाव भीमाईच्या बाळाचं ठेवायचं हाय.
रामजी सुभेदार आणि साग पांढरी साडी, महू गावाची धरू ग गाडी.
नेसा नेसा ग पांढरी साडी, महू गावाची धरू ग गाडी.
जाण्या
येण्याला पैसा लागत नाही. जाण्या येण्याला पैसा लागत नाही. नाव भीमाईच्या बाळाचं ठेवायचं हाय. नाव भीमाईच्या बाळाचं ठेवायचं हाय.
नाव भीमाईच्या
माईच्या बाळाचं ठेवायचं हाय.
फक्त म्हणजे ते कान नाही फुकायचे, तिचे नाव ठेवायचे.
नाव आणि साऊट.
नाव आले साऊ ठेवू. सावी, सावी.
झालं चालू. ठेव बाई तुझ्या आवडीचं.
इरा ठेवू
इरा, इरा ठेवले बाई तिने.
इरा, इरा, कुर.
अहो, राहू दे ना, तुम्हाला काय करायचं?
इरा, इरा. सावी, सावी, कुर्र. सावी, सावी, कुर्र.
तिच्याकडे, तिच्याकडे, तिकडे.
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. नेत्रा ठेवी, नेत्रा ठेवी, नेत्रा.
नको माय पडू द्या बाय, आपण एक खावा, लोकांच्या बदा बदा कोण खाऊन घ्यावा. नको. लय मारतात बाय दाबा दाबा. नको मामाला बी वाटते.
सावी, सावी.
तिकडे करा बकड द्या. आणि ते मारणार पण नाही.
बुद्ध पौर्णिमा.
नाही गं बाई, मला नाही मारायचं कोणाला.
बुद्ध पौर्णिमा.
आलं का माझ्याकडे?
बुद्ध पौर्णिमा.
राई, राई, कुर्र.
सावी चांगलं आहे.
राई.
राई. छान आहे ना, त्याच्या नावासारखं आहे.
ज्याला जे ठेवायचं ते
ज्याला जे ठेवायचं.
प्रांजल, प्रांजल कुर्र. प्रांजल, प्रांजल कुर्र.
ठीक आहे.
आडवा घे ग तिला, याला टाकावं लागेल ना. राणी बाळ बी दिसू दे. छान घे. राणी चांगली घे.
तारीख 14 एप्रिल महिन्यात मऊ गावात गोड्या तोरण उभारतात जोबाळा जुळे जुळ. गोड्या तोरण उभारतात जोबाळा जुळे जुळ. शिक्षण साताऱ्याला झाले, मग मुंबईच्या शाळेला गेले, मन लावून अभ्यास केले. 16व्या वर्षी मॅट्रिक झाले, जुबाळा जुळे.
16व्या वर्षी
मॅट्रिक झाले, जुबाळा जुळे.
माय पणजी.
सोमवार पा दिवसाला भीमाबाईचा गर्भ वाढला. धन्य माझी
नमस केला. भीमनावाने पुत्र जन्मला जुबाळा झुले जो. भीमनावाने पुत्र जन्मला जुबाळा झुले जो. बामणाची मस्ती ऐका ग बाई, माणसाचा त्याला विटाळ होई. शाळेत भीम माहेर जाई, त्रास घेतला शिक्षणापायी जुबाळा झुले जो. त्रास घेतला शिक्षणापायी जुबाळा झुले जो.
गेलं इसरून. मला मला आठवण.
काय काय?
छान आले, छान आले.
काय व्हिडिओ व्हिडिओ
आता एक मिनिट, एक मिनिट.
आकांक्षा मस्त आहे म्हणते, पण आकांक्षा.
तुम्हाला कोणतं नाव आवडलं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you so much. Bye and take care.